तिकडे हिंगोली, कळमनुरी आणि वसमत या तिन्ही विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची आज दुपारी हिंगोलीमध्ये जाहीर सभा पार पडतीये. अमित शहा यांच्या होत असलेल्या सभासदांचं काम आता अंतिम टप्प्यामध्ये आलंय. हिंगोली शहरातील रामलीला मैदानावरील सभास्थळावरून या सगळ्या संदर्भात सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी, पाहुयात.
महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचा जोर वाढलेला आहे. आज अनेक नेत्यांच्या महाराष्ट्रामध्ये सभा आहेत. हिंगोलीतही देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची आज महायुतीच्या प्रचारासाठी सभा आयोजित केलेली आहे. मी सध्या याच सभास्थळावर आहे ज्या ठिकाणी अमित शहा सभा घेणार आहेत. या ठिकाणी महायुतीकडून मोठा सभामंडप या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अनेक पदाधिकाऱ्यांना बसण्यासाठी या ठिकाणी जवळपास 35 ते 40 पदाधिकारी बसतील असं हे सभा खुर्च्या टाकण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जर बघायला गेलं तर इकडल्या बाजूला बघायला गेलं तर या ठिकाणी नागरिकांना त्याचबरोबर पदाधिकारी जे आहेत महायुतीचे त्यांना बसण्यासाठी आसन व्यवस्था निर्माण केलेली आहे. जवळ हजारो जे महायुतीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासाठी ही आसन व्यवस्था निर्माण केलेली आहे. त्याचबरोबर मोठा सभामंडप देखील या ठिकाणी उभारलेला आहे. आज अमित शहा हे हिंगोली दौऱ्यावर येत असताना मोठी पोलीस प्रशासनाकडून मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. डॉग स्क्वॉड त्याचबरोबर अनेक बॉम्ब पथक या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. गृहमंत्री जे आहेत ते येत असल्याने या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी डॉग स्क्वॉड पथक जे आहे BDDS पथक हे येथे येऊन ठेपलेलं आहे आणि संपूर्ण स्टेजची त्यांनी तपासणी सुद्धा केलेली आहे. या ठिकाणी जर बघायला गेलं तर महायुतीचे उमेदवार तानाजी मुटकुळे यांनी देखील सभास्थळाची आता पाहणी केलेली आहे. हिंगोली जिल्ह्यातील तीनही विधानसभा मतदारसंघामध्ये त्यामध्ये वसमतचे राजू नवघरे, कळमनुरीचे संतोष बांगर, त्याचबरोबर हिंगोलीचे तानाजी मुटकुळे यांच्या प्रचारासाठी अमित शहा हे आज हिंगोलीमध्ये येणार आहेत आणि हिंगोलीमध्ये येऊन अमित शहा हे आज काय संबोधित करणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. समाधान कांबळे, NDTV Marathi, Hingoli.